Three Cheersच्या khauntarpahaमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आली आहे पुण्यातल्या डॉक्टर स्वाती बापट यांना भेटायला. डॉक्टर स्वाती या पेशाने डॉक्टर जरी असल्या तरी उत्तमोत्तम पदार्थ करतात आणि आज आपल्यासाठी त्या घेऊन आल्यात डाळ मेथ्याची उसळ.
डाळ मेथ्याची उसळ. आज आपण डाळ मेथ्याची उसळ ही एक पारंपरिक रेसिपी आहे, पाककृती आहे, ती आपण करणार आहोत. साधारण ह्या आकाराच्या बाउलनी मी तुरीची डाळ घेतली आणि ती आपल्या सोयीसाठी म्हणून मी ती भिजवून ठेवली आहे. भिजवल्यानंतर मोठे 2 बाउल भरून ती डाळ झालेली आहे. साधारण ह्याच आकाराच्या वाटीने मी मेथ्या घेतल्या, अर्धा वाटी, अर्धा बाउल, आणि मी त्या काल भिजवून ठेवल्या, बांधून ठेवल्या आणि त्यामुळे तुम्ही बघाल याला असे मोड आलेले आहेत ह्या मेथ्यांना. आणि मेथ्या, मोड आलेल्या मेथ्या आणि डाळ अशी आपण उसळ करणार आहोत. त्या उसळीत घालायला आपल्याला थोडासा गूळ घेतला आहे इथे मी, थोडं मीठ घेतलंय, चवीप्रमाणे आपण मीठ घालू त्याच्यामध्ये. आणि हे जे आहे हे सुकं खोबरं आणि जिरे आहेत. हे सुकं खोबरं मी गॅसवर भाजून घेणार आहे, काळं करणार आहे आणि हे मी परतून घेणार आहे, कोरडं परतून घेणार आहे. आणि त्याचं मी आधीच सोपं पडावं म्हणून मी त्याचं हे कूट तयार करून ठेवलेलं आहे. तसंच आपल्याला ह्या उसळीमध्ये घालायला आपल्याला कच्चा मसाला लागेल, तो थोडासा इथे मी ठेवलेला आहे. आणि फोडणी द्यायला आपल्याला लाल मिरची, कढीलिंब आणि लसूण याची कडकडीत तेलाची आपल्याला छान खमंग फोडणी याच्यावर द्यायची आहे आणि वरून कोथिंबीर घालायची आहे. आता ही उसळ आपण लोखंडी कढईत करायची किंवा मग पूर्वी जाड बुडाच्या पितळी टोपामध्ये वगैरे करायचे. माझ्याकडे लोखंडी कढई आहे, मी लोखंडी कढईत करणार आहे. त्यासाठी मी पाणी उकळायला ठेवलं आहे आणि आता त्याच्यात मी पहिल्यांदा ही डाळ घालणार आहे. डाळ आपली भिजलेली असल्यामुळे तशी लवकरच शिजेल आणि ती शिजवायची ती सुद्धा आपल्याला अर्धी कच्चीच शिजवायची. आता मी ही डाळ घालते आणि त्याच्यावर मी थोडं झाकण ठेवून देणार आहे डाळीवर, म्हणजे ती शिजत राहील. उकळत्या पाण्यात आपण डाळ घातली आहे आणि आता ती मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे आणि डाळ अर्धी कच्ची शिजत आली की मग मी त्याच्यात ही मोड आलेली मेथी घालून परत ते एकत्रित शिजवणार आहे आणि मग त्यानंतर आपल्याला त्याच्यावर फोडणी घालायची. मग डाळ आता शिजती आपली. आता ही डाळ अशी बघितली तर अर्धी कच्ची शिजत आली आहे. आता त्याच्यामध्ये मी हा मेथ्या घालते आणि ते दोन्ही मिळून एकत्र असं मी ते शिजवणार आहे.
थोडा वेळ त्याला वाफ देणार आहे. ही उसळ थोडीशी अशी खूप मऊ शिजवायची नसते, थोडी अर्धी कच्चीच शिजवायची असते.
अच्छा.
तर ह्याच्यावर मी झाकण ठेवीन आणि थोड्या वेळ ती शिजवीन.
हम्म.
ही जी डाळ मेथ्याची उसळ आहे ही शिजल्यानंतर मी इथे काढून घेतली आहे. आता त्याच्यात मी हा काळा मसाला जे आहे आपण जो करून ठेवला आहे जिरं आणि खोबऱ्याचा, तो घालणार आहे. थोडासा थोडा गूळ घालणार आहे. मी त्याच्या अंदाजाने मीठ घालतेय आणि वरून आपण फोडणी घालणार आहोत आणि थोडीशी ती गरम करणार आहोत. डाळ मेथ्याच्या उसळीसाठी मी फोडणी करून घेते. ह्या उसळीलाही जर असं तेल जास्तच लागतं आणि तेल गरम झालं की त्याच्यात थोडंसं जिरं घालायचं, थोडी मोहरी घालायची. मोहरी आता तडतडते, त्याच्यात लाल मिरची, कडुलिंब आणि भरपूर लसूण. मी तो लसूण ठेचून घेतलाय, तो जरा लाल करायचा. त्याच्यात मी हिंग घालणार आहे आणि लसूण थोडी लाल झाली की मी त्याच्यात हळद पण घालणार आहे. तुम्ही दिसतंय आपल्याला लसूण चांगली लाल झाली आहे. आता त्याच्यात मी हळद घालणार आहे आणि लगेच बंद करून टाकणार आहे. आता ही फोडणी झाली आहे. आता ही फोडणी मी ह्या उसळीत घालीन. या उसळीला आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. आणि आता ही उसळ झाली आहे. ही किंचित अशी गरगटच असते आणि तुम्ही बघाल याच्यात थोडी डाळ अशी पूर्ण अगदी शिजवलेली करायची नाही, की डाळ दिसतीये तुम्हाला आणि मेथ्याही दिसतात.
हो.
ह्याच्याही पेक्षा थोडी कमी शिजवली तरी चालते. मला भक्ती सांगायला मला अगदी आवडेल की ही जी पाककृती आहे ही माझ्या आजीने मला अगदी हाताला धरून शिकवलेली पाककृती आहे.
वा वा.
मेथ्या ह्या नुसत्या खायला अगदी कडवट असतात.
हो हो.
आता एवढे डॉक्टर झाल्यानंतर लक्षात येतंय की मेथी ही आयुर्वेदात तर डायबेटीससाठी सांगितलेली आहे, पण मग मेथ्या आपण खातो साधारण लाडूच्या स्वरूपात खातो, नुसत्या खायला तर त्रासदायकच असतात.
हो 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 हो. हो.
तर हे डाळ मेथ्याच्या उसळीच्या मधून ते अगदी उत्तम प्रकारे मेथी खाता येते.
हं, हं.
तू खाऊन बघणार.
हो, मी नक्की खाऊन बघेन.
आणि ह्याच्यावर तू बघितलंस तर ते मी असं स्मोक्ड खोबरं आपण मगाशी दाखवलं ना, ते घातलं आहे.
हो, हो. हो, हो. हो, हो, हो. हो, हो.
आणि तू खाऊन बघ मग.
मी खाऊन पाहते.
आवडली?
खूपच छान आहे. तो जो स्मोकी फ्लेवर म्हटला त्याने एक असं पटकन आहा! असं होतं. मेथी कडू नाही लागत आहे फारशी. म्हणजे हो, हो.
त्याच्यात थोडा गुळही घातलाय ना आपण.
आणि डाळ पण असल्यामुळे डाळ मेथीचं जे कॉम्बिनेशन झालंय ते फार छान लागतंय. मजा आली मला हे खाऊन.
छान.
आणि तुम्ही मगाशी आजीचा उल्लेख केला की आजीने शिकवलेली रेसिपी तुम्ही दाखवताय. हेच तर Three Cheers आणि खाऊन तर पहाचं वैशिष्ट्य आहे की इतक्या चालत आलेल्या रेसिपीज आपण व्हिडिओच्या माध्यमातून सेव्ह करतोय.
आणि आता तू आजीचा उल्लेख केलास, अगदी मी MBBS ला होते, MD करत होते, तरी आजी स्वयंपाकघरात काम केलंच पाहिजे, तुझं ते मेडिकल बिडिकल सगळं ठीक आहे, पण नवऱ्याला खायला प्यायला करून तुलाच घालायचं आहे.
हो, हो. <chuckles>
म्हणजे ते इतकं डोक्यात फिट्ट बसवलं होतं की स्वयंपाक हा मलाच करायचा आहे.
हो, हो.
आणि आता त्यावेळेला राग यायचा कधी कधी, पण आता अगदी मला छान वाटतंय की इतकं अरे आजीकडून आपण काय काय शिकलोय.
हो, हो. हो, नक्की. हो. हो, नक्कीच, नक्कीच. सो ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाता?
हो, भाकरीवर अगं ते तुला सांगायचंच राहिलं, कारण ही अजून थोडीशी सरभरीत करायची पूर्वी, आणि विशेष करून बाळंतिणीला.
अच्छा.
आणि मी सांगितलं तसं मी सोलापूरची आहे, त्यामुळे भाकरी तर रोजचीच व्हायची, तर ती भाकरी ह्याच्यात चुरून असं खायला लावायचे.
हो. आहाहाहा! आहाहाहा!
म्हणजे आपोआप त्या मेथ्या जायच्या, डाळ जायची, भाकरी हलकी पोटाला अशी ते जायचं, आणि हे खोबरं वगैरे सगळं उत्तम, लसूण जायची, असं ती छान लागायची ते.
हो. <unintelligible> हो, हो, हो. हो, हो. हो, हो. अरे वाह! माझ्या तर अगदी डोळ्यासमोर आलं, की भाकरी चुरून ही भाजी खायची. काय मस्त कॉम्बिनेशन लागत असेल हे. म्हणजे आता मी तर असं वाटतंय मला, की हे मी घरी करून पाहावं आणि छान भाकरीबरोबर खावं.
पहा तू.
तुम्हालाही हा एक छान ऑप्शन आहे, की अशी उसळ करा आणि ती भाकरीबरोबर खा.
आणि काही लोक ह्याच्यात ही जी उसळ आहे ही थोडी ह्याच्यापेक्षा कमी डाळ कमी शिजवतात, म्हणजे पेंडपाला वगैरेला कशी किंचित कमी शिजलेली डाळ असते, ती आपली आपली आवड आहे, म्हणजे आपल्याला जसं आवडतं तसं ते शिजवता येतं, पण पद्धत हीच त्याची.
अच्छा. हं, हं. हो, हो. हो, हो. हो, हो. हो, हो. Okay, okay. खूपच मस्त उसळ आहे आणि एकदम चमचमीत अशी लागते आणि कधीही करता येईल आणि कधीही खाता येईल अशी आहे.
हो, आणि डाळीचं मेथीचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो आपल्या आवडीप्रमाणे.
हो, हो. नक्कीच, नक्कीच. उन्हाळ्यात जनरली भाज्या कमी असतात, तर त्यावेळेला हा एक खूप चांगला पर्याय आहे.
हो हो. आणि हेही लक्षात घेतलं पाहिजे, तुरीचं वरण जेव्हा आपण करतो किंवा तुरीची आमटी करतो तेव्हा ती बऱ्यापैकी पातळ असते, म्हणजे तेवढं डाळ आपल्या पोटात जात नाही.
हो. हो. हो, हो.
ह्या अशा पद्धतीने भरपूर डाळ जाते, म्हणजे विशेष करून जे शाकाहारी लोक आहेत त्यांना प्रोटीन कसं जायचं हा आपल्याला एक मुद्दा असतो.
डाळ पोटात जाते. ओके. हो, हो, हो. हो, नक्कीच.
तर तशी इतर वेळी आपल्याला प्रोटीन हा दृष्टीनेही करून खायला हरकत नाही.
हो. नक्कीच, नक्कीच. इतके छान उपयोग आहेत या उसळीचे, त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा आणि आम्हाला कळवा कसे झाले ते.
आणि मेथीचं तुला मी सांगितलं की बाळंतिणीला विशेष करून दूध उतरावं म्हणून मेथी ही वापरली जाते.
हो. हो, हो.
तर ही अशा पद्धतीने दिली की तिला दूधही उतरतं आणि तो मेथीचा हे उपयोग अगदी मान्य आहे सगळ्यांना, त्यामुळे चांगले त्याचा फायदा होतो.
हो. हो, हो. हो, हो. हो, हो. म्हणजे अशी बहुगुणी रेसिपी तुम्ही आज आपल्या चॅनलवर दाखवली, जी प्रोटीन ज्यांना हवं आहे त्यांच्यासाठीही उपयुक्त आहे, बाळंतिणीसाठी उपयुक्त आहे.
निश्चित.
शिवाय भाजी कमी असेल, भाजी नसेल तर तेव्हा करता येण्यासाठी, म्हणजे सगळ्यांसाठीच ही अत्यंत उपयुक्त अशी रेसिपी आहे.
आणि डायबेटिक्ससाठी म्हणजे सगळ्यांसाठी.
तुम्ही नक्की करून पहा आणि आम्हाला सांगा कशी वाटते ते. Thank you so much पुन्हा एकदा तुम्ही छान रेसिपी दाखवलीत त्याबद्दल.
Welcome. अगं मी तुझे आभार मानले पाहिजेत, माझ्या आजीची इतकी चांगली पाककृती मला तू दाखवण्याची संधी दिलीस आणि आज हा जो काय आरोग्य संदेश आहे तो पण मी लोकांपर्यंत पोहोचवू शकते.
हो, हो. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
अजून काय पाहिजे? धन्यवाद.
पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत 3 cheers.